हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत येल्लो बटाटा. त्यासाठी बघा मी एक चमचा जिरा मोहरी घेतलेली आहे, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, एक टमॅटो, उकडलेला बटाटा आणि थोड्याशा मिरच्या. तर चला मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, लसूण आणि नमक टाकलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून बारीक करून घेऊया. पाहू शकता मिरची पूर्णपणे बारीक झालेली आहे. तर बटाटा आपण मिक्स करून घेऊया. जास्त पण बारीक चुरायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. तर पाहू शकता पूर्ण बटाटा चुरून झालेला आहे. तर एका कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. बघा मी दीड पळी तेल ओतलेलं आहे. तर तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून घेऊया. त्याचबरोबर कढीपत्ता, चिरलेला टोमॅटो आणि बारीक केलेली मिरची. मिरची मस्त फ्राय करून घ्या. तर पाहू शकता मिरची चांगली फ्राय झालेली आहे. तर त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चुरलेला सर्व बटाटा टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं नमक पण टाकून घेऊया. एक दोन मिनटं झाकून ठेवूया. तर पाहू शकता दोन मिनटं झालेली आहेत. बघा मस्त आपला येल्लो बटाटा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.